हाय फ्रेंड्स, हेमलता मुद्राळे चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत सर्वांनाच आवडेल असे अर्धवट पिक्या आंब्यांचे आंबट गोड व तिखट असे रायते. एप्रिल मेमध्ये कोकणामध्ये बरेच आंबे असतात. या आंब्यांपासून आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने आंब्याचे रायते बनवू शकतो. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा नारळाचं चव, अर्धा टेबलस्पून धने, अर्धा टेबलस्पून हळद, 2 टेबलस्पून हिरवी मिरची पूड, अर्धा टेबलस्पून हिंग, 1 टेबलस्पून मोहरी, 1 टेबलस्पून जिरे आणि 11 मिऱ्या. प्रथम या आंब्यांना कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून एक शिटी करून घेऊया. उकडलेले आंबे थंड झाल्यानंतर त्याची सालं काढून घेऊया. या सोललेल्या आंब्यांचा पल्प आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया आणि चांगला चमच्याने घोटून घेऊया. हे रायते रायवळ आंब्याचेही छान होते. मी इथे हापूस आंब्याचा वापर केला आहे. अशा प्रकारे सालींना असलेला पल्पही आपण सर्व काढून घेऊया. आता आपण नारळाचा चव, मिऱ्या, धने, हळदपूड आणि लाल तिखट मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. जास्तीत जास्त बारीक होईल असे पाहूया. अशा प्रकारे हे वाटण आपण करून घेतले. याची फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी जाड बुडाच्या टोपामध्ये 1 टेबलस्पून तूप घालून त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग टाकून छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. अशी फोडणी झाल्यानंतर आपण बारीक केलेलं वाटण त्यात घालून घेऊया. थोडा वेळ ते शिजू देऊया.
वाटण छान शिजलं की त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ घालून घेऊया. आता गूळ आणि ते वाटण याचं मिश्रण छान असं ढवळून झाकून ठेवूया. 5 मिनटं शिजू देऊया. आता हा पल्प आपण छान असं घोटून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून शिजलेल्या वाटपामध्ये घालूया. आता हे वाटण आपलं छान असं शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आंब्याचा पल्प घालूया. हे वाटण आता छान शिजलेलं आहे गुळासकट आणि आपण आता त्यात आंब्याचा पल्प घालून ढवळून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटे शिजू देऊया. 5 मिनिटे शिजल्यानंतर आपलं तयार आहे आंब्याचं रायतं. आता हे आपण सर्व करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.